हृदयातील कोंडलेला आवाज मौन गिळलेल्या गळ्यातून ओठावर आला आहे. कात्रीत सापडलेला जीव बेंबीच्या देठापासून ओरडून आकांत करीत आहे, पण जाब मागावा तरी कुणाला? मुद्दा असा आहे, अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET CTET बंधनकारक केली आहे. पण एकदा आमचा हुंदका सरकार दरबारानं समजून घ्यावा, हीच आमची माफक अपेक्षा. घरातील कर्त्या व्यक्तीचे अकाली जाणे हाच आमच्यासाठी खूप मोठा आघात होता. स्वतःला सावरत आपल्या दुःखावर आपणच समजुतीची पट्टी बांधून आम्ही प्रपंच चालवण्यासाठी अनुकंपाच्या माध्यमातून मिळालेल्या नोकरीची वाट चातकासारखी बघत रडत खडत अनेक वर्षे थांबलो. नोकरी मिळते ना मिळते तोच आणि प्रपंचाची गाडी थोडी रुळावर येत होती तेव्हाच सरकारनं अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET CTET बंधनकारक केले. आता आम्ही थकून गेलो आहोत. आमच्यातील काहींचे वय अशा स्पर्धा परीक्षा देण्याचे नाही. आमच्या खांद्यावर मुलीचे लग्न, घराचे कर्ज आणि अनेक संकटाच्या दगडाखाली आमचे हात हे अडकून पडलेत. आणि आम्ही जर या परीक्षेत अनुत्तीर्ण झालो तर आमची रोजीरोटी बंद पडेल, आमचा संसार रस्त्यावर येईल. TET CTET बंधनकारक होणार आहे हे आम्हाला आधीच माहिती असते तर आम्ही आधीच तयारीला लागलो असतो किंवा वेगळा मार्ग निवडला असता. आता या ज्ञानदान करण्याच्या वाटेवर खूप पुढे निघून आलो आहोत. ना दुसरा व्यवसाय करू शकतो, ना परीक्षा देण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. द्विधा मनस्थितीत आणि विवंचनेत आम्ही आहोत. कृपया आमचंही जगणं समजून घ्या, हीच शासनाला विनंती आहे. आमच्या या न्याय हक्काच्या लढ्यात आपणही सहभागी व्हा. आज आमच्यावर असणारी परिस्थिती उद्या आपल्या परिवारावर येऊ नये यासाठी जागरूक व्हा. महाराष्ट्र राज्य अनुकंपा शिक्षक संघटना.